नाही, मी व्यथित असण्याचं कारणच नाही आणि मी कधीच व्यथित होत नाही.
समोर समोर सुधीर भाऊ समोर.
जेही पद मला पक्ष देतो त्या पदासाठी मी काम करतो. फक्त एवढीच इच्छा आहे की मंत्रिमंडळामध्ये माझं नाव आहे असं सांगण्यात आलं आणि काल ते नव्हतं, एवढाच मुद्दा आहे की कालपर्यंत नाव असताना काल ते नाव का कमी करण्यात आलं तर ते मला फक्त माहीत नाही.
काय कारण वाटतं
पण बाकी बाकी मग याबद्दलची कोणतीही माहीत नाही. मी व्यथित नाही. मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मी गोरगरिबांचे विषय मांडायचो, आग्रहपूर्वक मांडायचो, आता विधानसभेत मांडी.
भाऊ, काय कारण वाटतं या सगळ्या मागे? अचानक नाव गायब होणे, काही वरिष्ठ पातळीवर बोलणं झालं काय? अं, देवेंद्र भाऊ सांगितलं तुमच्यासाठी वेगळी जबाबदारी ठेवलेली आहे म्हणून अं, तुमचं नाव मंत्रिमंडळात नाही.
हा, मग मग तेच खरं, कारण ते सर्व त्यांनाच माहीत असणार आहे.
पक्षाचा विचार.
तर त्यांनी सांगितलं प्रश्नाचं उत्तर, तर मग माझ्याकडून उत्तर का घेत आहे?
त्यामुळे आपला वरिष्ठ पातळीवर काही कोणाशी बोलणं झालेलं आहे का? काय सांगण्यात आलेलं आहे?
माझं जागा नाही, पण तुमचं जागा ना वरिष्ठ पातळीवर. आता काय विषय राहिला आहे? तुम्ही वरिष्ठ पातळीवर बोललात ना की माझ्यासाठी संघटनेचं काहीतरी पद ठेवलं आहे म्हणून.
सुधीर भाऊ, अ, नितीनजी नेहमी अ, तुमचे ज्येष्ठ नेतेही आहे आणि राजकारणात तुमचे मार्गदर्शक राहिलेले आहे. आज तुम्ही त्यांची भेट घेतली, नेमकं काय बोलणं झालं, काय मन मोकळं केलं तुम्ही नितीन गडकरींकडे?
ओ, अशी चर्चा कधी टीव्ही चॅनलवरून सांगायची असते का? शेवटी ही एका मोठ्या भावाची छोट्या भावासोबत असणारी भेट आहे. या भेटीमध्ये काय होतं हे सांगायचं असतं का? पण ते नेहमी जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात तेव्हा तेव्हा मी त्यांचं मार्गदर्शन घेतो आणि त्यांचं मार्गदर्शन हे नेहमीच उचित असतं.
सुधीर भाऊ, मग तुम्ही दिल्लीला पण गेला होता, दिल्लीला तुमची अ, भेट पण झाली.
आज काय मार्गदर्शन केलं असं सांगाल?
अरे, देवेंद्रजींनी जे मार्गदर्शन केलं तेच मार्गदर्शन देवेंद्रजींनी जेव्हा मी आणि चंद्रकांत दादा पाटलांनी त्यांच्या नावाचा मुख्यमंत्री म्हणून प्रस्ताव दिला त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलंच होतं ना, श्रद्धा आणि सबुरी, तेच मार्गदर्शन. अजून काय मार्गदर्शन असणार आहे?
सर, आपली पुढची भूमिका काय असणार सर आज?
माझी भूमिका विधानसभेत गोरगरिबांचे प्रश्न मांडायचे. आता मी माझी पुस्तकं जुनी काढली आहे, सर्व संसदीय आयुध वापरायचो मी, तर आता पुन्हा एकदा संसदीय आयुध वापरण्याची सवय विकसित करायची.
सर, सुधीर भाऊ कुठे नाराज आहेत आणि अ, पक्षाने अन्याय किंवा फडणवीसांनी अन्याय केला असं बोलू शकतो?
नाही, असं कोणीही म्हणू नका. मी नाराज कधीच राहत नाही. मग एक गोष्ट मग चांगली जाणीव आहे की काल जे आपल्यापाशी होतं ते उद्या जाणार आहे, उद्या आपल्यापाशी जे नाही ते परवा येणार
सुधीर भाऊ, अ, एक वेगळी चर्चा अशी केली जाते की चंद्रपूर विधानसभा मतदारसंघासाठी आपण ब्रिजभूषण पाझारे जे आपले खास अ, विश्वासू पदाधिकारी आहे त्यांच्यासाठी प्रयत्नशील होतात, दिल्लीला गेले होते, इथे देवगिरीलाही मोठ्या संख्येने चंद्रपूरचे कार्यकर्ते आले होते. तीच घडामोड जी आहे ती आपल्या विरोधात गेली आहे.
आहे. <laughs> पार्टी अशा पद्धतीने राग काढते का कधी? <laughs> मला सांगा, अरे ज्यांच्या कुटुंबातला मुलगा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर उभा राहतो आपण त्यांना मंत्री करू शकतो आणि मी एका निष्ठावान कार्यकर्त्यासाठी गेलो म्हणून माझ्यावर राग काढतील. पक्ष असा संकुचित विचार कधीच करत नाही.
ब्रिजभूषण पाझारे यांनी नंतर बंडखोरी केली होती, जे भाजपचे अधिकृत उमेदवार आहे किशोर जोरगेवार त्यांच्या विरोधात ते उभेही राहिले होते.
त्या अशा अनेक ठिकाणी राहिलेत. त्याचं काय, इथं आपण बघितलं असेल की या ठिकाणी तुम्ही स्वतः बघितलं असेल उमरेड मतदारसंघामध्ये ज्यांच्यासाठी आमच्याचपैकी एका नेत्यांनी तिकीट मागितली ते उभे होते. तर त्याचा अर्थ काही मंत्रीपदाशी त्याचा संबंध जोडणं हे मला वाटतं गैर आहे. मग ते अकबर बिरबलाच्या कहाणीसारखं होईल की थंड पाण्यात का उभा आहे, तर म्हणे हा दिवा इकडे पेटला होता म्हणून उभा आहे.
सुधीर भाऊ, पण एकंदरीत
देवेंद्र फडणवीस यांच्याशी केव्हा आपली भेट होईल? आता पुढील सहा दिवस आणखी अधिवेशन या ठिकाणी.
जेव्हा ते वेळ देतील तेव्हा भेटू.
आपण बोलणं केलं आहे कालपासून?
नाही, अजून केलं नाही, दोन दिवसांनी करा.
राष्ट्रवादीमधून छगन भुजबळ यांना
सुधीर भाऊ, एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून तुमची नाराजी स्पष्ट होत आहे कुठेतरी तुमच्या मनाला.
तुम्ही बॉडी लँग्वेज बघू नका हो, आपण त्याच्यामध्ये काही एक्सपर्ट नाही हो. तुमच्या बोलण्यावरून नाराजी भेट, मी एवढं हसत बोलतोय, तुम्ही नाराज आहे म्हणून सांगताय.
दिल्ली दिल्ली श्रेष्ठींशी काही बोलणं झालंय किंवा बोलण्याचा मानस आहे किंवा बोलणार आहात?
मग आता सध्या बघायची काही कारण नाही आहे. आता सध्या मी विधानसभेच्या औचित्याच्या मुद्द्याचा अभ्यास करतोय आणि विधानसभेत विदर्भाच्या प्रश्नासाठी काय काय मांडायचं त्याची पूर्वतयारी करतोय. मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मांडलं, आता विधानसभेत मांडीन.
भाऊ, राष्ट्रवादी.
पक्ष संघटनेत कुठेतरी महत्वाची जबाबदारी देतील असं काही वाटतंय का? काय?
मला आज काहीही माहीत नाही. मी मंत्री नाही, आमदार आहे आणि ज्या मतदारांनी मला निवडून दिलं त्यांच्यासाठी माझी लढाई जारी असेल.